मित्रांनो, सकाळी 6च्या अगोदरची वेळ एक अशी मॅजिकल वेळ आहे ज्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रांनो, सकाळच्या या मॅजिकल वेळेला हिंदू धर्म संस्कृतीनुसार ब्रह्ममुहूर्त देखील म्हणतात. मित्रांनो, हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सकाळच्या या ब्रह्ममुहूर्त या वेळेला पूर्वीच्या आश्रमामध्ये अध्ययन, व्यायाम, पाठांतर आणि साधना अशा प्रकारच्या क्रिया करण्यासाठी सकाळच्या या ब्रह्ममुहूर्त या मॅजिकल वेळेला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. मित्रांनो, पूर्वी या वेळेला एवढं महत्त्व दिलंय म्हटल्यावर यामध्ये काहीतरी रहस्य असायला पाहिजे. मित्रांनो, सकाळची वेळ ही अतिशय शांत असते आणि या वेळेमध्ये आपलं मन शांत असतं, आपले विचार शांत असतात आणि हीच सकाळची शांतता, ताजी हवा आपल्या मेंदूला फ्रेश ठेवते. नकारात्मक विचार कमी होतात आणि निर्णय जास्त चांगले घेता येतात. अभ्यास आणि कामाचा फोकस खूप वाढतो. सकाळी आपल्याला कुठलाही मेसेज, कॉल किंवा कोणाचंही डिस्टर्ब नसतं. त्यामुळं आपण सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकतो. मित्रांनो, सकाळी लवकर उठणं ही एक जादू नाही, पण छोटीशी सवय आहे जी तुमचं आयुष्य सुंदर नक्कीच बनवू शकते. तुम्ही उद्यापासून नक्की ट्राय कराल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सकाळी किती वाजता उठता हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.